shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाला वाटतं की आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदली पाहिजे, आपल्या जीवनामध्ये किंवा आपल्या कुटुंबाच्या वर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट नाही आलं पाहिजे. त्याकरता आपण नेहमी जो आहे देवाकडे प्रार्थना करत असतो, पूजा करत असतो, सेवा करत असतो आणि त्याचबरोबर आपण काही विशेष तिथीला काही विशेष उपाय देखील करतो, ज्यामुळे आपल्या आणि आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट आलं नाही पाहिजे. आणि म्हणूनच तुमच्याबरोबर मी आज एक उपाय शेअर करणार आहे, ज्यामुळे जे आहे आपल्या कुटुंबाचं नेहमी संरक्षण होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला फक्त या 3 वस्तू आपल्याजवळ कायम ठेवायच्या आहेत. त्यामुळे जे आहे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारची करणीबाधा, शत्रू त्रास, तंत्रमंत्र होणार नाही. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारची संकट, विघ्न येणार नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. ते व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. बऱ्याचदा काय होतं ना, आपण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो आणि आपल्याला यशसुद्धा मिळतं आणि त्यामुळे आपली भरभराट होते, आपली प्रगती होते. पण काय होतं ना, आपल्या शेजारी पाजारी किंवा आपल्या नात्यामध्ये काही लोकांना त्याच्यामुळे जळ होते, त्यांना आपली झालेली प्रगती पाहवत नाही आणि ते मनातल्या मनात आपलं वाईट चिंतत असतात आणि त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये काही नकारात्मकताही येत असते. किंवा कधी कधी काय होतं, आपल्या घरी एखादा पाहुणा आला आणि आपल्या घरामध्ये तो वावरतोय आणि तो एकदा आपल्या घरातनं निघून गेल्यावर जर बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल, आपल्या घरातली लहान मुलं आहेत ती अचानक आजारी पडली असतील, त्यांना ताप येतो किंवा आपल्या घरामध्ये अचानक भांडणं, विनाकारण भांडणं सुरू होतात, कलह सुरू होतात. तर ह्या सर्व दोष का निर्माण होतात, तर आपल्यावर जळणारी जी लोकं असतात त्यांची ती जी वाईट नजर असते त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये अशा प्रकारच्या काही समस्या ह्या येत असतात. किंवा आपल्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल, पितृदोष असेल तर त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये काही दोष हे निर्माण होत असतात. आणि म्हणूनच जर ह्या 3 वस्तू आपण आपल्या कायम जवळ ठेवल्या तर आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती, कोणत्याही प्रकारची नकारात्मकता किंवा कोणाचीही नजर दोष किंवा करणीबाधा, कोणत्याही प्रकारच्या दोषांपासून जे आपण आपल्या कुटुंबाचं संरक्षण हे करू शकतो. आणि म्हणूनच ह्या 3 वस्तू आपल्याला आपल्या जवळ ह्या कायम ठेवायच्या आहेत. त्याच्यातली सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे बिबवा. हिंदीमध्ये याला भिलवा तर संस्कृतमध्ये याला भल्लातक असे म्हणतात. यापासून काळा रंग मिळतो, तो पक्का बसतो, त्यामुळे धोबी कपड्यावर नावं टाकण्यासाठी याचाच वापर करतात.
बिबवा हा रानाची संपत्ती आहे. बहुतांश आदिवासी भागांमध्ये आदिवासी हे रानातनं गोळा करतात आणि त्याची विक्री करतात. आता तुम्ही गावाच्या साईडला राहत असेल तर तुम्हाला किराणाच्या दुकानामध्ये मिळेल किंवा तुम्ही शहरामध्ये राहत असतील तर पूजेचं साहित्य मिळतं तिथे मिळेल किंवा जिकडे खडे मसाले विकले जातात त्या ठिकाणी सुद्धा हा बिबवा तुम्हाला भेटून जाईल. आता हा बिबवा जे आपल्या घरामध्ये जर 4 सदस्य असेल तर 4 बिबवे आपल्याला घेऊन यायचे आणि प्रत्येक सदस्याकडे एक एक बिबवा आपल्याला ठेवायला द्यायचं आहे. आणि त्याचबरोबर जर म्हणजे आपण पाहिलं असेल बऱ्याच ठिकाणी जे आहे नवरा बायकोचं कायम भांडण होत असतं, त्यांचं पटतच नाही, क्षुल्लक क्षुल्लक कारणामध्ये त्यांचं भांडण होत असतं. मग त्या परिस्थितीमध्ये काय करायचं, जी आपली झोपायची गादी असते त्या गादीखाली आपल्याला एक बिबवा ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपली मुलं असतात, आपण नेहमी बघितलं आहे मुलांचं एक दुसऱ्यांशी पटत नसेल किंवा आईवडिलांचं मुलांशी पटत नसेल तर तेव्हासुद्धा आपले जो हॉल आहे हॉलमध्ये सगळ्यात जास्त वेळ आपण घालवत असतो आणि म्हणूनच जे आपल्याला एक बिबवा जो आहे आपल्या हॉलमध्ये ठेवायचा आहे. आता बिबवा जवळ ठेवायचा म्हणजे काय, तर आपल्याला जे आहे ना बिबवा आपल्या पर्समध्ये ठेवायचा आहे किंवा आपल्या पॉकेटमध्ये ठेवायचा आहे. आपली मुलं जर शाळेत जात असतील त्यांना एक छोटीशी पोटली बनवून द्या, त्यांच्या युनिफॉर्मच्या पॉकेटमध्ये ठेवायला द्या. तर अशा रीतीने कायम आपल्याजवळ जर बिबवा राहिलं तर त्यामुळे आपल्यावर कधीही कोणत्याही प्रकारची करणी बाधा किंवा नजर दोष किंवा कोणत्याही प्रकारची नकारात्मकता किंवा कोणत्याही प्रकारचे दोष जे आहेत ते आपल्या जवळसुद्धा येत नाही, कारण बिबवा जिकडे असतो तिकडे कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही. पूर्वीची लोकं जी आहेत ती रानातनं हे बिबवा घेऊन यायचे, कारण काजूसारखंच ह्याचं पण फळ असतं. बिया जे आहेत त्या फळाच्या खाली लागलेल्या असतात, त्या वाळवल्या जायच्या आणि त्याची जी आहे माळा तयार करायची आणि ते लोकं ते आपल्या लहान मुलांच्या गळ्यामध्ये घालायचे, जेणेकरून जे आहे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारची वाईट नजर नाही लागली पाहिजे, त्यांच्यावर करणी बाधा नाही झाली पाहिजे. म्हणजे माणसांवरच नाही, पूर्वीची लोकं आपल्या जनावरांना सुद्धा त्यांच्या म्हणजे गाई असतील किंवा बैल असतील तर त्यांच्या गळ्याला जी घंटा असते त्याच्या इथे ह्या बिबवा बांधून ठेवायचे, जेणेकरून आपल्या जनावरांवर सुद्धा कोणत्याही प्रकारची वाईट नजर किंवा वाईट करणीबाधा झाली नाही पाहिजे. एवढं महत्त्व आहे बिबव्याचं. त्याचबरोबर दुसरं ज्या वस्तू आपल्याला नेहमी आपल्या जवळ ठेवायचं ते म्हणजे रुईचं फूल. रुईचं झाड हे प्रत्येकाला माहिती आहे, कारण रुईच्या पानांपासून आपण मारुतीरायाला हार हा बनवत असतो आणि रुईचं जे पांढरं फूल असतं ते आपल्याला कायम आपल्याजवळ ठेवायचं. रुईच्या फुलांमध्ये पण दोन प्रकार असतात, एक पांढरं फूल असतं आणि एक जांभळ्या रंगाचं फूल असतं. पण आपल्याला नेहमी पांढऱ्या रंगाचं फूल जे आहे ते आपल्याजवळ ठेवायचं आहे. कोणत्याही महत्त्वाच्या कामाकरता जर आपण जात असतील त्यावेळेस जर आपण हे पांढऱ्या रुईचं फूल आपल्याजवळ ठेवलं तर त्यामुळे त्या कार्यामध्ये आपल्याला यश तर मिळत असतं, पण त्याचबरोबर आपल्यावर कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, नजरदोष, करणीबाधा ह्यासुद्धा आपल्याजवळसुद्धा येत नाही. म्हणून आपल्याला कोणत्याही कार्याकरता आपण बाहेर जात असेल तर आवर्जून आपल्याबरोबर पांढऱ्या रुईचं फूल घेऊन जायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर तिसरी वस्तू जी कायम आपल्याजवळ असली पाहिजे ती म्हणजे काळा धागा. तुम्ही काळा धागा प्रत्येकाच्या पायामध्ये बघितला असेल. काही लोक फॅशन म्हणून घालतात, पण काही लोक त्याच्या काळ्या धाग्यामुळे आपल्याला नजर नाही लागत, त्यामुळे जो आहे तो आवर्जून लोक आपल्या पायामध्ये बांधत असतात. जर तुम्ही नाही बांधला असेल तर काय करायचं, शनिवारच्या दिवशी तुम्हाला काळा धागा घ्यायचा आहे आणि मारुती रायाच्या मंदिरामध्ये जायचं आणि तिथे गेल्यानंतर मारुतीच्या पायाजवळ आपल्याला हा धागा ठेवायचा आहे आणि मारुतीच्या पायाची जी शेंदूर लावलेला असतो त्याच्यातला थोडासा शेंदूर त्या दोऱ्याला लावायचा आहे आणि तो दोरा आपल्या घरी घेऊन यायचा आहे. आणि त्यानंतर जर पुरुष असतील तर त्यांनी आपल्या उजव्या पायावर काळा दोरा बांधायचा आणि स्त्री असेल तर तिने आपल्या डाव्या पायावर हा काळा दोरा जो आहे तो बांधायचा आहे. ज्यांच्यावर बजरंगबलीचा कृपा आशीर्वाद असतो त्यांच्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचे संकट राहत नाही. शत्रुबाधा, कर्णिबाधा, नजरदोष, कोणत्याही प्रकारचे दोष जे आहेत आपल्यापर्यंत पोचत नाही. आणि म्हणूनच जे आहे जेव्हा पण तुम्हाला काळा दोरा तुमच्या पायामध्ये बांधायचा असेल तर आवर्जून शनिवारच्याच दिवशी बांधा आणि त्या दोऱ्याला प्रयत्न करून मारुती रायाच्या चरणाचा शेंदूर लागलेला असेल तर त्याच्यापेक्षा चांगली गोष्ट होऊ शकत नाही. तुम्हाला शक्य असेल तर ह्या तिन्ही वस्तू आवर्जून तुमच्या जवळ ठेवा. पण काही कारणास्तव तुम्हाला तिन्ही वस्तू नाही भेटल्या, म्हणजे जर बिबवा नाही भेटला किंवा तुम्हाला रुईचं फूल नाही भेटलं तर काळा धागा अशी गोष्ट आहे जी प्रत्येकाला प्रत्येक ठिकाणी सहज उपलब्ध होईल. म्हणूनच जे आहे ह्या तीनपैकी कोणतीही एक वस्तू आवर्जून स्वतःजवळ ठेवा, कारण या वस्तू आपल्याजवळ असल्यामुळे जे आपल्यावर कधीही कोणाची वाईट नजर पडू शकत नाही. कोणी आपल्यावर तंत्रमंत्र केले तरी त्याचा परिणाम आपल्यावर होत नाही. कोणत्याही प्रकारची नकारात्मकता आपल्या जीवनामध्ये येत नाही. आणि जेव्हा आपल्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता नसते तर तेव्हा आपली नेहमी प्रगतीही होत असते. आणि म्हणूनच आवर्जून प्रत्येकाने प्रयत्न करून ह्या 3 वस्तू ठेवा. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.